नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज मंदिर परिसरातील संमती कट्ट्याजवळ नऊशे वर्षांची परंपरा असलेला नंदी ध्वजांचा अनुपम अक्षदा सोहळा रविवारी दुपारी लक्षावधी भाविकांनी अनुभवला. ओम सिद्धरामाय नमः, दिड्डम दिड्डम सत्यम सत्यम नित्यम नित्यम या मंत्रोच्चारासह मंगलाष्टक सुरू झाले आणि लाखो भाविकांनी सिद्धेश्वरांच्या नंदीध्वजांवर तांदळाच्या अक्षदांचा वर्षाव केला. अपूर्व उत्साह आणि शिस्तीचे दर्शन घडवणाऱ्या या सोहळ्यास दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी सुरुवात झाली. एकदा भक्तलिंग बोला हर बोला हरचा गजर आणि सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष होत होता. अक्षदा सोहळ्याला यंदाही लाखो भक्तांची मांदियाळी दिसत होती. शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंडाचे प्रतीक असलेल्या सातही मानाच्या काठ्या संमती कट्ट्याजवळ दुपारी सव्वा एक वाजता दाखल झाल्या. पंचाचार्यांचा समता ध्वज पालखी होती. नाशिक ढोल या मिरवणुकीत होता. सात काठ्या नंदीध्वज विविध रंगी फुलांनी सजवल्या होत्या. मानाच्या पहिल्या काठीला सुंदर बाशिंग बांधलेले होते. सवाद्य मिरवणुकीत मोठ्या उत्साहात मंदिर परिसरातील संमती कट्ट्यालगत सात काठ्या आल्या. पांढरे बाराबंदी धोतर, डोईवर पांढरा फेटा, कपाळाला गंध अशा पेहरावात लाखो भाविकांमुळे सोहळ्यात उत्साह, भक्ती आणि शिस्तीचे दर्शन घडले. सुभाष शेटे यांनी एक वाजून पस्तीस मिनिटांनी संमती वाचनाला प्रारंभ केला. दिड्डम दिड्डम सत्यम सत्यम मंत्रोच्चारात पाच अक्षदा टाकण्यात आल्या.
ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ, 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 ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಇವ್ರಿಗೆ ಇಳಿಸ್ಬೇಕಲ್ಲ ಕೆಳಗೆ ಮಹಾತ್ಮರಿಗೆ. ನೀವೇ ನೀವೇ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ, ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ, ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಎಲ್ಲರನ್ರಿ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ, ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ.
ದಶಾಮೃತದಿಂದೇ ಮಜಲಂ ಮಾಡಿ ಅರ್ಜುನ ಶಾಂತ ಜಳಗಳಿಂದೇ ಮಜಲಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಗಳಿಂದೇ ಪೂಜಿಸಿ ಗಡಿಯಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ದಿಟ್ಟೆಂ ದಿಟ್ಟೆಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ.
ಬೋಲ ಬೋಲ ಲಿಂಗರ್ ಬೋಲ ಹರ
सव्वा दोन वाजता अक्षता सोहळा पूर्ण झाला. उपस्थित भाविकांनी भक्तिभावाने सिद्धरामेश्वरांचा जय जयकार केला. यानंतर दर्शनाकरिता रांगा लागल्या. भाविकांनी एकमेकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. वेदमूर्ती बसवराज शास्त्री यांनी कन्नड, इंग्रजी, मराठी अशा विविध भाषेतून सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करत सूत्रसंचालन केले. याप्रसंगी या यात्रेसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, महापालिका आयुक्त शीतल तेली, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे उपस्थित होते. बारामतीवरून उपस्थित राहिलेले आमदार रोहित पवार यांच्यासोबत सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, माजी महापौर महेश कोठे उपस्थित होते. त्यांच्यासोबत अक्कलकोटचे मालोजीराजे उपस्थित होते. माजी आमदार दिलीप माने, संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, अमोल शिंदे, आनंद चंदनशिवे, सोमनाथ केंगाळकर आदींचीही उपस्थिती होती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, खासदार जय सिद्धेश्वर महास्वामी, माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार रविकांत पाटील, काँग्रेस नेते सुरेश हसापुरे, हरीश पाटील, माजी आमदार शिवशरण पाटील, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, मनोहर सपाटे, सुदीप चाकोते आदी संमती कट्ट्याजवळ होते.